बैलगाडी खाली चालणाऱ्या कुत्र्याला वाटतं मीच बैलगाडी चालवतोय, अशी बोचरी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे माजी सचिव अपक्ष उमेदवार बालाजी खतगावकर यांच्यावर केली. मुखेडमधील प्रचार सभेत त्यांनी ही टीका केली. बालाजी खतगावकर मुखेडमध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. भाजपचे आमदार तुषार राठोड यांच्यावर टीका करताना खतगावकर यांची जीभ घसरली होती. माणसाची औलाद आहे की कुत्र्याची, असे वक्तव्य त्यांनी एका सभेत केले होते. त्याला उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी खरमरीत उत्तर दिले.
मला असं समजलं, इथे एक उमेदवार आहे, तो उमेदवार सांगतो योजना मीच आणली. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त ती गोष्ट लिटरली घेऊ नका. मी कोणाला कुत्रा बित्रा म्हणत नाहीये, गोष्ट सांगतो, नाही तर उगीच तुम्ही, कारण मला ते वाईट शब्द वापरत असतील माझ्या तुषारबद्दल, मी कधीच असं करणार नाही. पण तुम्हाला सांगतो, एक बैलगाडी होती, त्या बैलगाडीवर पाटील साहेब बैलगाडी घेऊन नेहमी जायचे आणि पाटलांचा कुत्रा जो आहे तो बैलगाडीच्या खाली चालत राहायचा. काही दिवसांनी पाटलाच्या कुत्र्याला वाटलं माझ्यामुळेच बैलगाडी चाललेली आहे. बा, पुन्हा सांगतो, मी कोणाला कुत्रा म्हणत नाही, कोणीही कुत्रा नाही, बिलकुल नाही. ते अतिशय सन्माननीय व्यक्ती आहेत. फक्त तुम्हाला समजावं, जेव्हा लोक बिना केलेल्या कामाचं क्रेडिट घेतात, मीच आणली, मीच आणली, अरे तुम्ही होता कोण? अरे आम्ही आणली आहे. विश्वास ठेवू नका. कोणीही कोणाचं नाव सांगत असेल, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी जबाबदारीने सांगतो, आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी केवळ आणि केवळ डॉक्टर तुषार राठोड यांच्याच पाठीशी आहेत, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याकरता आलो आहे.